माझं नाव बंडू क्षीरसागर आहे आणि मला मी नगर परिषदला आलो आणि नगर परिषदमध्ये आल्यानंतर मला दहा हजार रुपये भरायचे होते. न घर टॅक्स माझं अकरा हजार सातशे चौवेचाळीस रुपये होता आणि मी अधिकाऱ्याकडे गेलो आणि अधिकाऱ्याला म्हटले की मला या दहा हजार रुपये भरून मला विहारणपत्र पाहिजे, हे बोललं आहे त्याच्यासोबत आणि ते ही गोष्ट मानासाठी तयार नव्हते. दोन वर्ष झाले माझा कोरोनाने माझा धंदा बंद होता, हां, त्याच्यामुळे माझ्याकडे काही पैसे उपलब्ध नव्हते. पण इकडून तिकडून जमा करून मी दहा हजार रुपये रक्कम घेऊन गेलो आणि साहेबाला म्हटलं की हे दहा हजार रुपये घ्या आणि माझं घर टॅक्स एवढं असल्यामुळे मी इतकेच भरू शकतो बा, हां, बाकीचे पैसे नंतर भरणार मी. आणि ते कोणी ऐकायची तयारी नव्हती, हां, त्यामुळे मी अरुण भाऊला बोलावून ऑफिसमध्ये एक अर्ज दिला आहे.
परंतु नगर परिषदमध्ये मागील दोन वर्षापासून पूर्णतः शून्य नियोजन आहे. मागील एक वर्षापासून सफाई कर्मचाऱ्याचे वेतन नाही. सफाई कर्मचारी आपले तुटपुंजी पगार असताना आणि त्यांच्याकडे पूर्ण कुटुंबाचा बोजा असताना आता अकरा महिने ते उपास भोगून भीक मागून जिकडून तिकडून आपले काहीतरी जुळवाजुळव करून ते काम करतात, परंतु त्यांना वेतन नाही. मुख्याधिकाऱ्यांना वारंवार विचारले असता मुख्याधिकारी म्हणतात नगर परिषदेची आर्थिक स्थिती बरोबर नाही, नगर परिषदेच्या फंडात पैसा नाही, त्यामुळे आम्ही थकबाकी देऊ शकत नाही. हे कर्मचारी आजचे नाही, पूर्वीपासूनचे आहे. ग्रामपंचायत झाली, मागील पाच सात वर्षापासून नगर परिषद आहे, परंतु अशी कधी वेळ त्या कर्मचाऱ्याची झाली नाही. म्हणजे तुमचं कुठतरी नियोजन चुकलं हे मान्य करावं लागेल. आज मला असं ल लक्षात आलं का अनेक लोक आपली थकबाकी रक्कम भरायला येतात, पण या ठिकाणी म्हणजे दहा हजार दोनशे तीन तर दहा हजार दोनशे तीनच भरा, नाही तर दहा हजारही भरत असेल तर त्या लोकांना परत करण्याचे काम या नगर परिषदच्या अधिकाऱ्याकडून होत आहे, कर्मचाऱ्याकडून होत आहे. अशा वेळी बंडूभाऊ क्षीरसागर यांचा फोन आला, भाऊ माझ्याकडे अकरा हजार सातशे चौवेचाळीस रुपये चालूचे पकडून आहे व थकबाकी दहा हजार रुपये आम्ही थकबाकी भरण्यास तयार आहोत. मला मालमत्ता विवरणपत्राची फार अत्यंत आवश्यकता आहे. माझ्याकडे पैसे नसताना सुद्धा मी जुळवाजुळव करून या नगर परिषदमध्ये पैसे भरण्यासाठी आलो आणि मालमत्ता विवरण मागितले असता त्या कर्मचारी स्पष्ट सांगितले, जवळ जोपर्यंत संपूर्ण रक्कम भरणार नाही तोपर्यंत मालमत्ता विवरणपत्र मी देणार नाही. अशा यांच्या खाजगी नियमामुळे नगर परिषदेची येणारी वसुली वसुली होत नाही व कर्मचाऱ्याचे वेतन रोखलेले आहे, हे योग्य होणार नाही. अशाच पद्धतीचा जर या इथं कारभार चालत असेल तर आम्ही ते सहन करू.